सर्व कडेगाव गावातील ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व नागरिक, सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असणारे काँग्रेस पक्षाचे तरुण कार्यकर्ते, उपस्थित सर्वच काँग्रेस पक्षावर आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनींनो, वेळ बराच झालेला आहे आणि आज सकाळपासून आपण सर्व मंडळी या प्रचाराच्या शुभारंभाची आतुरतेने या ठिकाणी वाट पाहत आहात. आज आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या काँग्रेस पक्षाच्या आपल्या पॅनलच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्याकरता इथे येऊन प्रत्यक्षपणे आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी प्रथमतः कडेगाव गावातील सर्व नागरिकांचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. ही खरं तर एक चांगली आणि महत्त्वाची सुरुवात असते. यापूर्वी आपण अनेक निवडणुकींना सामोरे गेलेलो आहोत. यापूर्वी ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभे ह्या सगळ्या निवडणुकीला दर पंचवार्षिकला आपण या ठिकाणी सामोरे जातो. पाच वर्षापूर्वी डॉक्टर जितेश कदमांनी उल्लेख केल्याप्रमाणे कडेगावमध्ये पहिली नगरपंचायतीची निवडणूक संपन्न झाली. तो काळ जरा वेगळा होता, कारण देशात आणि राज्यात काँग्रेस पक्षाची सत्ता नव्हती आणि अशा परिस्थितीत नगरपंचायतीची निवडणूक होत असताना दुसरीकडे आपल्या आदरणीय मोहनराव कदम दादांची विधान परिषदेची निवडणूक होत होती. आम्ही सगळी कदम कुटुंबातली सदस्य बऱ्यापैकी त्या निवडणुकीमध्ये गुंतलेलो होतो आणि या ठिकाणी कडेगावच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीबाबतीत काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेतेगण, गावातील प्रमुख कार्यकर्ते या सर्वांवर विसंबून राहून ही निवडणूक खऱ्या अर्थाने गेल्या वेळेसची पहिली नगरपंचायतीची निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली, लोकांनी हातात घेतली आणि साहेबांना जे अपेक्षित होतं की पहिली नगरपंचायत ही काँग्रेस पक्षाची असली पाहिजे, काँग्रेस पक्षाचा झेंडा तिथं फडकला पाहिजे, या हेतूने आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जीव ओतून या ठिकाणी लोकांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढली आणि ती जिंकली. त्याबद्दल सुद्धा मी सगळ्या कडेगावच्या जनतेचा आणि उमेदवारांच्या, विद्यमान नगरसेवकांचा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
पाच वर्षाच्या काळामध्ये बरंच काही घडलं. पहिली नगरपंचायतीची निवडणूक झाली. मी सांगितल्याप्रमाणे देशात राज्यात सत्ता नव्हती. काँग्रेसची नगरपंचायत निवडून आली म्हणून राज्य सरकारकडनं म्हणावी तशी मदत सुरुवातीच्या काळात जाणीवपूर्वक आपल्याला देण्यात नाही आली. कडेगाव नगरपंचायतीला राज्यातून मिळणाऱ्या विकास निधींपासून या ठिकाणी मुद्दामन डावललं गेलं. तरी सुद्धा आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचं राज्यातलं एक जे काही व्यक्तिमत्वाचं कर्तृत्वाचं वलय होतं, साहेबांच्या त्या वलयाच्या माध्यमातून आपण कडेगावमध्ये विकास कामांना कुठेही या ठिकाणी खिंड पडून दिली नाही. ती कामं आपण सातत्याने चालू ठेवली. अठरा साली आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचं दुःखद आणि आकस्मिक निधन झालं. त्याचा आदरणीय चेअरमननी फार भावनिक होऊन या ठिकाणी उल्लेख केला आणि एक मोठा धक्का आपल्या सर्वांना बसला. त्यातनं हळूहळू कसं तरी आपण सावरत होत असताना ही पोटनिवडणूक लागली आणि लगेच एक वर्षा सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला या ठिकाणी सामोरे जावं लागत होतं. त्या काळात ही पलूस तालुक्यात एक मोठा महापूर आला, नैसर्गिक संकट आलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यात सत्ताना नुसता नसताना सुद्धा काँग्रेसच्या आपल्या नगरसेवकांनी त्या त्या वॉर्डातील स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आपल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं या ठिकाणी या आपल्या नगरपंचायतीच्या प्रत्येक वॉर्डामध्ये विकास कामांचा धडाका लावण्याचा मनापासून प्रयत्न केला. तदनंतर निवडणूक झाली, राज्यात सत्तांतर झालं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पुण्याने, दादांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राज्यात एक मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि मग करोनाचा प्रादुर्भाव आला. ही मागची दोन दीड दोन वर्ष आपली सगळी करोनातच गेली. पहिली लाट आली, दुसरी लाट आली, लॉकडाऊन झालं, दोन दोन तीन तीन महिने आपण सगळी मंडळी घरात अडकलेली होती. म्हणजे अशी अवस्था झाली होती की देशाच्या पन्नास साठ वर्षाच्या राज्याच्या आपल्या गावाच्या इतिहासात आपण कधी प्रत्यक्षपणे कधी अनुभवलं नाही की घराच्या बाहेर सुद्धा आपल्याला जाता येत नव्हतं. यात सुद्धा आम्ही पक्ष म्हणून या विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, आमचे नगरपंचायतीचे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, शांताराम बापू, जितेश या सगळ्यांनी आम्ही त्या करोनाच्या काळात पुढाकार घेतला. या ठिकाणी जिथे जिथे कंटेनमेंट झोन झाले, जी आपली कडेगावची रुग्ण कुठे कराडला असतील, सांगलीला भारती हॉस्पिटलमध्ये असतील, जिथं या ठिकाणी ज्यांना क्वारंटाईन झोनमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलं अशा ठिकाणी असतील सगळ्या लोकांची जाऊन जातीने आम्ही विचारपूस करत होतो. लागेल ती मदत आपल्या ह्या कुटुंबांना आम्ही देण्याची भूमिका पार पडतो. पण आपली ही माणसं जी मोठ्या आरोग्याच्या संकटात या ठिकाणी सापडलेली आहेत त्यांना कुठला त्रास होता कामा नये ह्या भूमिकेतून आम्ही सगळी मंडळी अहोरात्र या ठिकाणी आपल्या कडेगावच्या नगरीचे लोकांची सेवा करत होतो. आज पाहता पाहता पाच वर्ष ही अशी ओलांडली आणि कडेगावची नगरपंचायत या ठिकाणी लागली. आज सुदैवानी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये आज मंत्री म्हणून काम करत असताना राज्य सरकारचाही बऱ्यापैकी निधी हा महाराष्ट्राच्या जनतेच्या आरोग्याच्या संरक्षणासाठी खर्च करू लागला. आरोग्य व्यवस्था या ठिकाणी आपण उभी करू लागलो, कारण सिव्हिल हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उभी करायची होती. आणि हळूहळू गेल्या काही महिन्यांपासून जशी राज्याची ही व्यवस्था, अर्थव्यवस्था ही रुळावर आली, त्या दिवसापासून आपण थोडा राज्याच्या तिजोरीतनं लागेल तो विकास निधी या ठिकाणी आणू शकलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सुदैवाने मला अशी खाती मिळाली, कृषी, सहकार, सामाजिक न्याय, अन्न व नागरी पुरवठा, मायनॉरिटी या कामां खात्यांमधनं प्रत्यक्षपणे लोकांच्या विकास कामांना फार प्रचंड मोठा वाव आहे. खरा अर्थ सांगायचं म्हणलं तर पहिल्या वर्षभर ही खाती समजायला मला सुद्धा काही काळ गेला. सामाजिक न्याय, मायनॉरिटी सारखं खातं किती ताकदीचं आहे हे मला काही महिन्यांपूर्वी कळलं, जेव्हा सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सामाजिक न्यायाच्या खात्यातनं पंधरा कोटीचा विकास निधी सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी या ठिकाणी मी आणला. प्रत्येक तालुक्यात या ठिकाणी या खात्याचा एक मंत्री म्हणून हे पैसे दिले. जिथे जिथे या ठिकाणी मागासवर्गीय समाजातले आपले बांधव असतील, इतर जाती धर्मातली बांधव असतील, जे जे सामाजिक न्यायाच्या अखत्यारीत येतात, अशा सगळ्या परिसरामध्ये आम्ही प्रचंड मोठा निधी या खात्यातनं धरू शकलो. कालच मुस्लिम समाजातल्या आमच्या बांधवांची एक बैठक झाली. मायनॉरिटी विभागाच्या माध्यमातून सुद्धा येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी फार अनेक विकास कामांची तरतूद आपल्या गावासाठी या ठिकाणी करून घेणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही विकास निधी जितेशनी सांगितल्याप्रमाणे आठ कोटी आम्ही आणला, पण मी सांगू इच्छितो की आठ कोटी विकास निधी कडेगावच्या विकासासाठी माझ्या दृष्टीने व्यक्तिगत हा कमीच आहे. तुम्ही पाच वर्ष सत्ता द्या, या आठ कोटीचे दुप्पट आणि तिप्पट रक्कम या ठिकाणी केल्याशिवाय vishwajeet kadam स्वस्त बसणार नाही.
कारण आता जास्तीत जास्त विकास निधी आपल्याला कडेगावच्या विकासासाठी खेचून आणायचा आणि हा विकास निधी या ठिकाणी या कडेगावसाठी आणत असताना आपल्या विचाराची, हक्काची, अधिकाराची माणसं त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून नगरपंचायतीमध्ये बसली पाहिजे. ही साहेबांची ही कर्मभूमी, जन्मभूमी म्हणून या कडेगाव नगरीची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात आहे. साहेबांनी काय केलं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही, कारण त्याला साक्षीदार इथं जुन्या पिढीतली सगळी मंडळी आहेत. नायकोडी गुरुजी आहेत, आपले धर्मे अण्णा आहेत, अनेक मंडळी बसतेत माझ्या समोर, ज्यांची कदाचित वयाची साठी ओलांडली असेल. त्यांनी पाहिलं साहेबांनी या त्या स्त्री शिक्षणाचं एक मोठं संकुल उभं केलं, एक सहकारी तत्वावर चालणारी एक चांगली सुदगिरणी या ठिकाणी उभी केली. या ताकारी टेंभूच्या माध्यमातून या कडेगाव तालुक्याला पाणी आणलं, ज्याच्यामुळे आज कडेगाव तालुक्याचं काय परिस्थिती झाली आपण सगळे शेतकरी या ठिकाणी भावंड पाहतो. तालुक्याची निर्मिती केली. तालुक्याची निर्मिती करत असताना लागेल ती कार्यालय प्रशासकीय धडाकेने उभी केली. हे सगळं आज आपण प्रत्यक्षपणे डोळ्यांनी पाहतो. नाही तर पूर्वी सगळ्या माणसांना स्वतःची गाडी आणि वाहन खर्च करून या ठिकाणी विटाला जावं लागत होतं. पण माझ्या माणसांना आता तो सुद्धा त्रास होता कामा नये या भावनेतून दोन हजार नऊ साली साहेबांनी हे धाडसी निर्णय घेऊन टाकले. आज मला आपल्याला तळमळीची विनंती करायची, जे साहेबांनी हे कष्टाने हिमतीने उभं केलं, जे कष्ट आदरणीय मोहनराव कदम दादांनी गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळापासून या कडेगावच्या मातीमध्ये घेतले, त्याच्यावर आता एक मंगल कळश बसवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. आणि तो कळस कर बसवण्याकरता ही पाच वर्ष आम्हा सगळ्यांना आपल्या विचाराची या ठिकाणी करून घ्यायची. काही गोष्टी घडल्या मागच्या पाच वर्षात, त्या प्रामाणिकपणे मान्य करायला हव्यात. काही नगरसेवकांकडून घडल्या, काही चांगल्या घडल्या, काही चुकल्या सुद्धा, काही अनेक गोष्टी घडल्या, त्यातल्या सगळ्या उणीवा मला शांताराम बापूने या ठिकाणी लक्षात आलेल्या आहे. म्हणून मी आज जाहीरपणे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या विधानसभेचा लोकप्रतिनिधी या नात्याने, या कडेगाव शहराचा नागरिक या नात्याने आणि तुमचा या कुटुंबातला एक सदस्य, मुलगा, भाऊ या नात्याने मी सांगू इच्छितो की कडेगावच्या विकासासाठी कमीत कमी चार महिन्यातनं एकदा प्रत्यक्षपणे प्रत्येक वॉर्डात जाऊन नागरिकांशी संवाद करण्याचं काम vishwajeet_kadam यापुढे करणार आहे. माझ्यावर नगरसेवक असेल, त्या वॉर्डातले कार्यकर्ते असतील, लोक असतील आणि नगरपंचायतीचा सीओ असेल, जे चार महिन्यात चर्चा केली जाईल त्या बैठकामध्ये पुढच्या चार महिन्यामध्ये ते काम सुरू झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे अशी एक आखणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून खूप काही करायचंय आणि ते करण्याकरता केवळ आपली आशीर्वाद आणि साथ आम्हाला या ठिकाणी हवी आहे. उमेदवारीची चाचपणी आम्ही करत होतो, आरक्षण पडले वॉर्डाचे, आणि उमेदवारांची चाचपणी करत असताना आम्ही अनेक इच्छुक उमेदवारांना, तिथल्या वॉर्डातल्या कार्यकर्त्यांना, लोकांना विश्वासात घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. ती चर्चा झाल्यानंतर पुन्हा दहा दिवसाचा कालावधी आम्ही ठेवला की बघू आपण जरा माहिती काढू, नेमकं वस्तुस्थिती काय त्या वॉर्डातली, खरं लोकांचं काय म्हणणं आहे.
आणि ते वॉर्डातली चाचपणी केल्यानंतर पुन्हा आम्ही उमेदवारांशी या ठिकाणी थेट ज्यांनी ज्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागणी केली त्यांच्याशी चर्चा केली. मला माहिती आहे की इच्छा अनेकांना असते, उमेदवारी मिळावी, पक्षाकडनं न्याय मिळावा, कुठे ना कुठे मलाही नगरपंचायतीचा सीईओ काय ते नगरसेवक व्हायचा अशी इच्छा असते, पण नाईलाजाने हे निर्णय फक्त त्या वॉर्डापुरतं नाही, त्या वॉर्डाचा विषय जरी हा डोळ्यासमोर असला तरी सगळ्या गावाचा विषय डोळ्यासमोर ठेवून सुद्धा आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतात. आणि मग पहिल्यांदा तर मी ज्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज दाखल केला, पण ज्या पक्षाने जो काही निर्णय घेतला तो त्या ठिकाणी स्वीकारून उमेदवारीचे अर्ज माघार घेतले, अशा सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांनी पक्षाचा आदेश या ठिकाणी पाळला. आणि म्हणून आज एका वेगळ्या जिद्दीने हिमतीने आपल्याला ह्या ठिकाणी निवडणूक लढवायची. मला बरंच काही बोलायचंय खरं तर, पण सुरुवातीला रान पेटवून चालत नाही. रान पेटवायला अजून वेळ आहे, पाच सहा दिवस आहेत. त्यात आता साडे अकरा वाजलेत. आता सुप्रीम कोर्टात ओबीसीच्या आरक्षणावरून जे आता निवडणुका करायच्या की नाही करायच्या किंवा काय पुढे धोरण असणार आहे त्या बाबतीत आता कदाचित सुनावणी झाली असेल. मी सहज शांताराम बापूंना म्हणलं की आपला स्टेजवरचा कार्यक्रम चालू असतानाच कदाचित आदेश येतील की निवडणूक रद्द म्हणून. ठीक आहे, म्हणून अनेक लोकांना कदाचित प्रश्न पडला असेल का उमेदवार फिरतोय पण अजून काय सुरू नाही. होईल, काळजी करू नका. मुद्दा तोच आहे की सरकार, महाराष्ट्र सरकारने हे घेतलेला निर्णय घेतलेला आहे की ज्या ओबीसीच्या समाज बांधवांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये समाज व्यवस्थेमध्ये प्रचंड मोठं महत्वाचं योगदान दिलेलं आहे, आज त्या समाजातल्या आपल्या बांधवांना बाजूला ठेवून आपण निवडणूक प्रक्रिया करू शकत नाही. आणि पुन्हा ही निवडणूक प्रक्रिया झाली जेव्हा अध्यक्ष उपाध्यक्ष पदाचे या ठिकाणी पद द्याले जातील त्या हा समाज आपली ही समाज बांधव त्यातनं का वंचित ठेवावे म्हणून सरकारने फक्त सुप्रीम कोर्टात मागणी केलेली आहे, मध्य प्रदेशनी सुद्धा केलेली आहे की या निवडणुका तुम्ही पुढे ढकला तर असं होऊ शकत नाही. आणि त्याच्या बाबतीत जे काय असेल ते आज सुनावणी होऊन कदाचित तो निर्णय या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे, जे काय होईल ते होईल. आपण तेरा उमेदवार उभे केलेले आहेत, तेरा सक्षम उमेदवार आहेत. या ठिकाणी कार्यकर्त्यांना लोकांना विश्वासात घेऊन ही उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. आता आपण त्यांना आशीर्वाद द्या. आज मी नेहमी कुठेतरी मुलाखत घेत असताना काल कुठेतरी वॉर्डात मी गेलो, आमचे उमेदवार बंधू किंवा भगिनी अशा उठून म्हणाल्या किंवा बंधू म्हणाले की आपण मला निवडून द्यावा, नगरसेवक होण्याची संधी द्या. मी तिकडेच दुरुस्ती केली, नगरसेवक तुम्ही होणार नाही, नगरसेवक नुसतं पद आहे, आपण मला निवडून द्या आणि कडेगाव गावाची सेवा करण्याची संधी द्या. हे वाक्य आपण सगळ्यांनी या ठिकाणी मनात ठेवलं पाहिजे.
कडेगाव गावातल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांची, गोरगरिबांची, माता भगिनींची, ज्येष्ठांची, तरुण पिढीची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळते आणि ते लोकांनी ठरवलं होतं. आणि म्हणून दिवस रात्र मेहनत केली पाहिजे, कष्ट केले पाहिजेत. या ठिकाणी काय कुणाचं काय दुखणं असेल, रुसणं फुगणं असेल, हे जर आपण त्यांच्या घराची पायरी चढून आपण ती दुरुस्त करायला पाहिजे. ही भूमिका सगळ्या उमेदवारांनी, कार्यकर्त्यांनी मनात ठेवली पाहिजे. आणि म्हणून मीच उमेदवार, मीच कार्यकर्ता या ठिकाणी आपण आज या निवडणुकीची सगळी हे सूत्र हाती घ्यावी, अंकाराम करा असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी विनंती करणार आहे. मला आज खरं तर आपल्या सगळ्यांना खंत व्यक्त करायची आहे, कारण आता सोनसळला मला आणि शांताराम बापूंना निघावं लागेल, कारण डॉक्टर विलासराव कदम यांच्या आईचं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आज सोनसळला आहे आणि ते करून लगेच मला मुंबईला जायचंय, कारण आज कॅबिनेटची अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. काल थोरात साहेबांचाच फोन आला की काँग्रेसच्या कुठल्याही मंत्र्यांनी आजची कॅबिनेटची बैठक चुकवायची नाही, अनेक महत्त्वाचे विषय त्यावर चर्चा केली जातील. सुप्रीम कोर्टाचा जो काय आदेश येईल त्या आदेशाच्या अनुषंगाने सुद्धा काही निर्णय आम्हाला कदाचित कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आज घेतले जातील. म्हणून आपल्या सर्वांना सांगायचं आहे, विकास कामं जी काही नगरपंचायतीमधनं झाली, अनेक कामं पूर्ण झाली, अनेकांचे टेंडर निघाले, अनेकांची कामं कदाचित अपुरी राहिली असतील, ती पूर्ण होणारच आहेत. आणि या ठिकाणी ह्यातल्या ज्या काही थोड्याशा उणीवा राहिल्या त्या सगळ्या आम्हाला दुरुस्त करायच्या आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की पुढील पाच वर्षाचा कडेगाव नगरपंचायतीच्या कारभारामध्ये थेट मीच जातीने लक्ष घालणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या काँग्रेस पक्षाच्या आपल्या उमेदवारांना, आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचं स्वप्न कडेगाव शहरासाठी जे त्यांनी पाहिलं, जे शहर साहेबांनी उभं केलं रक्ताचं पाणी करून, या शहराच्या विकासासाठी पूर्ण करण्याकरता आपल्याला ही काँग्रेस पक्षाची सत्ता आणि नगरसेवक या ठिकाणी आपल्याला बसवण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी आदरणीय मोहनराव कदम दादांचे असणारे गेले पन्नास वर्षाचे संबंध आज शांताराम बापू असतील, दिवस रात्र या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध असतात. सुखदुःखात प्रत्येक क्षणाला बोलवेल तेव्हा या ठिकाणी सहभागी होत असतात. सगळी तरुण पिढी आज या ठिकाणी जितेश कदम, मी त्यांना नेहमी म्हणत असतो, तरुण पोरं दिसते अठरा एकोणीसची, आम्ही म्हणतो जितेश कदम फॅन क्लब. ही सगळे असं एक वेगवेगळ्या सगळ्या घटकांशी एक वेगळं नातं, भावनिक नातं हे कदम कुटुंबातल्या आमच्या प्रत्येक सदस्याशी या ठिकाणी जोडलेलं आहे. ते नातं हे कायमचं राहणार आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी ही नगरपंचायतीची निवडणूक आज हाती घ्यावी आणि ह्या निवडणुकीच्या रिंगणात आपण सगळ्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्याने मीच उमेदवार या भूमिकेतनं काम करावं एवढंच मी बोलतो. एकवीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या चिन्हासमोर बटन दाबून काँग्रेस पक्षाचे सगळे आपण उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे एवढंच बोलू इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.